नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बंद करा, तब्बल चाळीस अर्ज, ग्रामसभेत बाचाबाची. ग्रुप ग्रामपंचायत डोंगस्ते येथे झालेल्या सतरा तारखेच्या ग्रामसभेमध्ये अनेक विषयांवर अर्ज करण्यात आले. इको सेन्सिटिव्ह झोन, क्रेशर मशीनसाठी परवानगी या प्रामुख्याने विषयांवर चर्चा करण्यात आली. या विषयानंतर चर्चा करत असताना ठराव पारित करण्यासाठी हरकत व न हरकत करणाऱ्या सदस्यांमध्ये बाचाबाची झाली. यापैकी कोणताही निर्णय बहुमताने घेतला नाही असे अनेक सदस्यांची तक्रार होती. यावेळी दगडखान बंद करावी यासाठी तब्बल चाळीस अर्ज ग्रामसभेत वाचण्यात आले. त्यामुळे हरकत घेणाऱ्या सदस्यांनी ही ग्रामसभा पुन्हा व्हावी अशी मागणी गट विकास अधिकारी यांच्याकडे अर्जाद्वारे केली आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट. नमस्कार, इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याकडे डोंगस्ते ग्रुप ग्रामपंचायतचे कल्पेश पाटील काही गाऱ्हाणं घेऊन आलेत. त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊ आपण. काय म्हणाल कल्पेशजी?
मी कल्पेश गोपाल पाटील, मी डोंगस्ते गावचा कायमचा रहिवासी आहे आणि सतरा तारखेला ग्रामसभेची मिटिंग लावलेली होती साईबाबा मंदिराजवळ आणि त्या मंदिरासाठी मी आम्ही तिथे गेलेलो. गे- गेल्यानंतर तिथे खदानीबद्दल परमिशनचा त्यांनी विषय काढलेला. विषय काढल्यानंतर ग्रामसेवकाने ते विषय वाचून दाखवला का या ग्रामपंचायतीला परवानगी द्यायची आहे क्रेशरला. तर मी त्यांना मॅडमला मी बोललेलो का आम्ही त्या जी मी ती परवानगी देणार आहेत त्याच्या खाली पूर्ण आमची शेती आहे, शेती आहे आणि तुम्ही जर परवानगी दिली तर आमची शेती पूर्ण नापीक होणार आहे आणि आमचं मूल शेतकरी धन शेतकरी आम्ही आहेत मुलं, आणि जर नापीक झाल्यानंतर आम्ही करायचं काय आम्ही? म्हणून मी मॅडमला विचारलं, मॅडम तुम्ही जर परमिशन देत असाल तर आमचा शेतकऱ्यांचा पहिला विचार करा, मग तुम्ही त्यांचा विचार करा. तरी मॅडमनी आमचं का सम ऐकून घेतलं नाही आहे. आणि तिथले मॅडम विषय काढल्यानंतर समोरचे जे होते व्यक्ती त्यांनी परमिशनसाठी मागणी केली आम्हाला परमिशन द्या म्हणून, पण जेवढे जे परमिशन जेवढे मागत होते त्यांच्यापेक्षा दोन पटीने लोकांचा ना हे होता विरोध होता त्यांना, का तुम्ही देऊ नका मॅडम, तुम्ही देऊ नका. आणि जेव्हा ते लोकांनी जेव्हा विरोध केला का त्यांना देऊ नका, आणि त्या समोरच्या व्यक्तींनी तिथे धक्काबुक्कीही केली लोकांना तिथे का तुम्ही काय बोलायचं नाही म्हणून. आणि नंतर मग धक्काबुक्की केल्यानंतर पण मॅडमला आम्ही सर्वजण बोलले का हा अर्ज निकालीत काढा. मॅडमनी हा अर्ज तिने हातामध्ये ठेवला, आम्ही सर्व लोक बोलले होते, विरोधात बोलत होते. आणि ज्यांनी जे हात वरती केले त्यांच्यापेक्षा दोन पटीने लोकांनी सांगितलं का मॅडम तुम्ही हा अर्ज निकालात काढा, हा विषय बंद करा. म्हणून मॅडमनी हा निकाल अर्ज काढला नाही आणि जब आणि जबरदस्तीने मॅडमनी एक म्हणजे सर्व सरपंचांनी सांगितलं नाही बोलतो हा ठेवूनच द्यायचा अर्ज बोलतो, त्याला परमिशन द्यायचीच म्हणून असं.
आता तुमची मागणी काय मग?
त्या श्रीजी स्टोन केशरवाल्यांनी तीन महिने रॉयल्टी नसताना माल काढला आणि पूर्ण सरकारचा महसूलही बुडवला त्यांनी, काय सरकार आणि पूर्ण म्हणजे पूर्ण सगळ्या सरकारचाही पण त्यांनी महसूल बुडवला आणि परवानगी नसताना त्यांनी काढलेला आहे. याचे पुढे पण खूप परिणाम वाईट होतील.
नक्कीच. मग आता ग्रामसभेविषयी तुमची मागणी काय आहे?
आमची अशी एक मागणी आहे का परत ही ग्रामसभा पूर्ण परत त्यांनी घ्यावी आणि बी डी ओ साहेब पण स्वतः हजर राहावे आणि पूर्ण हे विषय परत घेऊन सर्व लोकांसमोर त्यांनी परमिशन द्यावी, सर्व काय असेल ते.
म्हणजे ही ग्रामसभा पुन्हा व्हावी अशी तुमची मागणी आहे. त्यासाठी तुम्ही अर्ज वगैरे केलेला आहे का?
हो, आम्ही अर्ज केलेला आहे सर्व गा ग्रामपंचायत म्हणजे लोकांनी का ही पूर्ण ग्रामसभा पूर्ण परत व्हावी याची याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न चालू आहेत आमचे, कारण याच्या पुढं हे काही अजूनही गडबड करू शकतात, म्हणून आमची परत मागणी आहे काही परत ग्रामसभा पूर्ण व्हावी.
साधारणतः किती लोकांनी मागणी केलेली आहे?
आता क पंचेचाळीस लोकांनी मागणी अर्ज दिलेले आहेत आणि त्यांनी पण मागणी केलेली आहे. अजून लोकांचा खूप विरोध होत आहे आणि आम्ही अजून पुढं लढा करणार आहे.
ग्राम डोंगस्ते ग्रामपंचायत हद्दीतील हरिश्चंद्र वाघ आपल्यासोबत आहेत. ग्रामसभेमध्ये नक्की काय प्रकार घडला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी हरिश्चंद्र वाघ, ग्रुप ग्रामपंचायत डोंगस्ते, कायमचा रहिवासी आहे मी. इको सेन्सिटिव्ह झोन हा डोंगस्ते गाव आहे, परंतु ते त्याच्यामध्ये श्रीजी स्टोन हा त्याच्यात इको सेन्सिटिव्हमध्ये आहे, परंतु त्या त्याला कुठल्याही प्रकारचे त्याला परमिशन देता येत नाही. परंतु ग्रामपंचायत त्याला प परमिशन त्याला ते द्यायचा ते प्रयत्न करतात, पण त्या त्याच्यावरती शासनाने योग्य त्याची जे चौकशी करून त्याच्यावरती सगळे ते जे काय आहे ते त्यांनी सगळे का ते शासनाने त्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. बस आमची एवढी मागणी आहे.
नक्कीच. म्हणजे इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून डोंगस्ते गाव हे घोषित करण्यात आलेलं आहे आणि असे असताना सुद्धा डोंगस्ते गाव हद्दीतील जुन्या किंवा नवीन क्रेशर मशीन यांना परवानगी देण्यात येऊ नये अशी या ग्रामस्थांची मागणी आहे आणि ही ग्रामसभा पुन्हा व्हावी अशी त्यांची मागणी त्यांनी अर्जाद्वारे केलेली आहे आणि ही ग्रामसभा विशेष ग्रामसभा बी डी ओ यांच्या उपस्थितीत व्हावी अशी मागणी त्यांनी अर्जाद्वारे केली आहे.
तसेच विजयगड हद्दीतील हद्दीतील क न नवीन नवीन परमिशनसाठी एक सेट आलेला आहे, तो परमिशन मागतो आणि त्या पर परमिशनसाठी आम्ही विरोध केला होता, परंतु ते बहुमताने ते सिद्ध झालेलं नाही आहे. तर बी डी ओ स्वतः येऊन ती विशेष ग्रामसभा लावून ते मीटिंग घेण्यात यावी, बस आमचे एवढे मागणे आहे.
सतरा तारखेला झालेल्या ग्रामसभेमध्ये यावरून असं लक्षात येते की प्रचंड गोंधळ होता आणि बहुसंख्येने त्या ठिकाणी काही ठरावांना विरोध होता. त्यामुळे या ग्रामसभेमध्ये थोडी बाचाबाची झालेली आहे आणि ही ग्रामसभा पुन्हा घ्यावी अशी डोंगस्ते ग्रामपंचायतमधील काही सदस्यांची मागणी आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.